नमस्कार, मी प्रवीण, महाबुलेटिन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महायुतीचा घटक पक्ष असलेल्या जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे यांनी आज एका मेळाव्यामध्ये महायुतीकडे पंधरा जागांची मागणी केलेली आहे. त्यामध्ये त्यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील चार जागा व सांगली जिल्ह्यातील दोन जागांची मागणी केलेली आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर अशा पंधरा जागांची मागणी त्यांनी महायुतीकडे केलेली आहे. त्यामुळे महायुतीमध्ये पेच निर्माण होण्याची शक्यता आहे. दोन हजार चार साली त्यांनी चार जागांवरती त्यांचे उमेदवार निवडून आणले होते. तसेच ते दोन हजार चार साली काँग्रेस राष्ट्रवादी सरकारच्या काळामध्ये अपारंपरिक ऊर्जा मंत्रीपद पदी त्यांनी काम केलेले आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी पन्हाळा, जिथे ते स्वतः आमदार म्हणून आहेत, त्यांनी दोन तीन टर्म तिथे आमदारकी भूषवलेली आहे. तसेच बाजूचा करवीर मतदारसंघ आहे. करवीर मतदारसंघावरती पण त्यांनी दावा केलेला आहे. करवीर मतदारसंघामध्ये सध्या शिंदे गटाचे माजी आमदार चंद्रदीप नरके सुद्धा एक इच्छुक उमेदवार आहेत. त्यामुळे तिथे पेच निर्माण होण्याची शक्यता आहे. हातकणंगले मतदारसंघावरती त्यांनी दावा केलेला आहे. हातकणंगले मतदारसंघातून भाजपमध्ये अनेक उमेदवार इच्छुक आहेत. त्यामुळे तिथे कोणाला उमेदवारी मिळते हेही पाहणे गरजेचं आहे. तसेच त्यांनी अजून एका मतदारसंघामध्ये दावा केलेला आहे, तो म्हणजे चंदगड मतदारसंघ. चंदगड मतदारसंघामध्ये सध्या राष्ट्रवादी ajitpawar गटाचे आमदार आहेत राजेश पाटील. त्यामुळे तिथे कोणाला उमेदवारी मिळते हे पाहणे गरजेचं आहे. तसेच कोल्हापूर येथील या चार जागा, त्यानंतर सांगली जिल्ह्यातील मिरज व जत या मतदारसंघावर जनसुराज्य शक्ती पक्षाचे पक्षाने दावा केलेला आहे. अशा सहा जागा, त्यानंतर तसेच महाराष्ट्र राज्यातील सोलापूर जिल्ह्यातील काही मतदारसंघ, नांदेड जिल्ह्यातील देगलूर, परभणी जिल्ह्यातील काही मतदारसंघ, नगर जिल्ह्यातील काही मतदारसंघावरती विनय कोरे यांनी दावा केलेला आहे. करवीर मतदारसंघातून विनय कोरे यांनी संताजी बाबा घोरपडे यांची उमेदवारी घोषित केलेली आहे. तिथे महायुतीचे शिंदे गटाचे माजी आमदार आहेत चंद्रदीप नरके हे एक प्रबळ दावेदार आहेत. त्यामुळे करवीर मतदारसंघामध्ये महायुतीमध्ये उमेदवार होऊन पेच निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. विनय कोरे यांना devendrafadnavis यांचे निकटवर्तीय म्हणून समजले जाते. तसेच त्यांनी हातकणंगले मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे खासदार धैर्यशील माने यांना निवडून आणण्यामध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका निभावली होती. त्यामुळे आता विनय कोरे यांच्या जनसुराज्य शक्ती पक्षाला किती जागा मिळतात हे पाहणे गरजेचे आहे. तसेच महायुतीमध्ये जो याच्यावरून जो महायुतीमध्ये जागा वाटपाचा पेच निर्माण होत चाललेला आहे ते कसा सोडवला जातो. शिवसेना शिंदे गट आहे त्यात, तसेच राष्ट्र राष्ट्रवादी ajitpawar गट, त्यानंतर भाजप गट, त्याच्यानंतर इतर घटक पक्ष जनसुराज्य शक्ती पक्ष, त्यांना किती जागा मिळतात हे पाहणे.